नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे श्रीकृष्ण जन्माष्टमी स्पेशल प्रसाद बनवलेला आहे, जो श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे, त्यामुळे तुम्ही कधीही हा करून खाऊ शकता. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. आपण जे फोडणीचे पोहे करतो ना, ते पोहे इथे घ्यायचे आहेत. आता हे एक वाटी पोहे मी एका बाउलमध्ये काढून घेते. पहिल्यांदा आपल्याला हे पोहे सगळ्यात अगोदर भिजवून घ्यायचे आहेत. एक वाटी पोह्यासाठी मी इथे त्याच वाटीने अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. हे जाड पोहे असल्यामुळे हे भिजायला थोडंसं दूध मी इथे जास्त वापरलेलं आहे आपण, कारण हे धुवून वगैरे घेतले नाहीत, त्याच्यामुळे हे पहिले भिजवण्यासाठी अर्धा वाटी जे दूध घेतले ते थोडं थोडं घालायचं, एकदम घालायचं नाही आहे. पहिल्यांदा मी थोडं दूध घातलेलं आहे आणि आता उरलेलं सगळं दूध ह्याच्यामध्ये घालून ठेवायचं आणि एक 10 मिनटं हे झाकून ठेवायचं. म्हणजे काय होतं, हे दूध पूर्णपणे या पोह्यामध्ये शोषलं जातं आणि पूर्णपणे हे पोहे भिजले जातात. एक 10 मिनटानंतर हे पोहे व्यवस्थित अगदी कोरडे असे होतात आणि भिजतात चांगले. आता याच्यावरती एक ताटली ठेवून मी 10 मिनटं हे पोहे झाकून ठेवलेले आहेत. एक 10 मिनटं होऊन गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता दूध सगळं पूर्णपणे याच्यातलं पोह्याने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे आणि अगदी मऊसूत असे हे पोहे झालेले आहेत. आता हे जरा घट्टसर असे होतात, त्याच्यामुळे हे पुन्हा चमच्याने मी अगदी व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे. पूर्णपणे हे पोहे मोकळे झाल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यापासून मस्त असा श्रीकृष्णासाठी प्रसाद बनवायचा आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथं गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी साजूक तूप घातलेलं आहे. इथे आपल्याला तूपच घालायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. थोडेसे हलकेसे परतवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी काजू घालते आहे. काजू पण मी उभटसर असे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे आवडतात ते इथे घेऊ शकता. पुन्हा काजू पण मी हलकेसे सोनेरी होईपर्यंत परतून घेतले. त्यानंतर ह्याच्यामध्ये मनुका घातलेले आहेत आणि मनुका पण आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. मनुका थोड्याशा फुगल्यासारख्या होतात तुपामध्ये परतवल्यानंतर. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी चारोळी घातलेली आहेत. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये चारोळी घातलेत आणि चारोळी पण तुपामध्ये आपल्याला इथे परतून घ्यायचेत. सगळे जिन्नस सेपरेट सेपरेटच घालायचे, एकदम घालायचे नाही आहेत. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी पांढरे तीळ घातलेत आणि एक अर्धा चमचा होईल एवढा खसखस घातलेली आहे. आणि खसखस आणि तीळ दोन्ही पण तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. एकदम सगळे जिन्नस नाही घालायचे, थोडे थोडे करून इथे मी जिन्नस सगळे घातलेले आहेत, म्हणजे त्याला व्यवस्थित टेम्परेचर वेगवेगळं असं लागतं.
त्यानंतर इथे मी अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. हा खिसून घेतलेला गूळ आहे. आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत, त्यासाठी अर्धा वाटी मी दूध घेतलं आणि अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. हे योग्य प्रमाण आहे. त्यानंतर जरा गूळ परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाव वाटी होईल एवढं मी पाणी घातलं आहे. पाणी ह्यासाठी घालायचं की आपल्याला गुळाचा पक्का पाक इथे करायचा नाही आहे, आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं, आपण आता ह्याच्यात पाणी घातल्यानंतर ह्याच्यामध्ये खोबरं वगैरे घालणार आहे, गूळ पण चांगला ह्याच्यामध्ये विरघळतो आणि पाक पक्का असा तयार होत नाही इथे. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं तुम्ही अर्धा वाटी एक वाटी घेऊ शकता. त्याला काही खोबऱ्यासाठी काही असं प्रमाण नाही आहे, कारण तुम्ही जेवढं खोबरं जास्त घालाल तेवढे मस्त अशी ह्याला चव येते. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थितपर्यंत. आता तुम्ही बघू शकता पाणी जरासं ह्यातलं आटलेलं आहे आणि हे घट्टसर जरा होत चाललेलं आहे. त्यावेळेला आपण हे मोकळे करून सगळे पोहे याच्यामध्ये घालायचे. आपण जे दुधात भिजवून ठेवलेले पोहे असतात ते घट्ट झालेले असतात थोडेसे, ते हाताने सगळे व्यवस्थित मोकळे करायचे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे या प्रकारे गुळामध्ये. तुम्ही बघू शकता आता मस्त हे असे मऊसूत असे दिसत आहेत. त्यानंतर याच्यामध्ये एक पाव चमचा मी मीठ घातलेलं आहे, एक अर्धा चमचा याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे आणि एक अर्धा चमचा याच्यामध्ये सुंठ पावडर घातलेली आहे. आणि इथे मी जायफळ घेतलेला आहे, एक पाव चमचा होईल एवढा जायफळ याच्यामध्ये खिसून घालायचा आहे. जायफळची चव गुळाचा कुठलाही पदार्थ असेल ना त्याला खूप छान अशी लागते. आता हे सगळे जिन्नस घातल्यानंतर मिक्स करायचं आणि एक मी मीठ घातलेलं आहे का यासाठी की कुठलाही गोडाचा पदार्थ असेल ना त्याच्यामध्ये जर मीठ घातलं तर त्याची चव खूप चांगली वाढते. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून एक 2 मिनटं वाफ येऊ द्यायची. 2 मिनटं झालेली आहेत, मस्त अशी वाफ आलेली आहे. तुम्ही बघू शकता आपले इथे मस्त असे श्रीकृष्ण जन्माष्टमी गोडे पोहे तयार झालेले आहेत. हे श्रीकृष्णाला आवडणारा हा प्रसाद आहे. खूप पारंपरिक अशी रेसिपी आहे, बरेच जणांना विस्मरणात गेलेली रेसिपी आहे. आपण आता हे गॅस बंद केलेला आहे. आपले हे गोडे पोहे तयार झालेले आहेत. हे श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी आपण प्रसाद म्हणून बनवलेले आहेत, पण एरवी तेरवी मुलांना खाण्यासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा, चवीला भन्नाट लागतो आणि अतिशय पौष्टिक आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.